पुढारी प्राईममध्ये आज सुरुवातीला बातमी आहे ती एका नव्या वादाची. Mahatma Gandhi यांची हत्या नथुराम गोडसेच्या पिस्तुलातील गोळ्यांनी झाली नाही असा खळबळजनक दावा हा रणजित सावरकर यांनी केलाय. मेक शुअर gandhi is dead या नावाच्या पुस्तकामध्ये चा प्रकाशन सोहळा हा नवी दिल्लीमध्ये पार पडला आणि या पुस्तकामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू रणजित सावरकर यांनी हा दावा केला आणि यावरनं राज्यामध्ये नवं राजकारण रंगताना आता पाहायला मिळत आहे. बघूया.
यहाँ पे एक गोली ऊपर छाती के पास गई है, वो गोली बाहर निकली गई है. दूसरी गोली जो निकली है वो अंदर की तरफ जा रही है और कमर के पास से निकली है. तीसरी गोली जो निकली है वो बाहर की तरफ आ रही है. मतलब इनकी दोनों की डायरेक्शन अलग अलग है. 2 फुट से अगर गोली मारी गई तो वो एक ही डायरेक्शन से जाएगी सीधी. ये नीचे का जो साइड स्केच है वो ये दिखाने के लिए कि गोली का एंगल क्या था. तो आप देखते हैं कि गोली का एंगल ये था, मतलब गोली ऐसे चलाई गई, यहाँ से एक गोली, यहाँ से एक गोली, यहाँ से. तो वो Nathuram Godse ने चलाई नहीं है, ये फॉरेंसिक का जो स्केच है उससे दिखाई देता है.
Nathuram Godse यानं Mahatma गांधींवर गोळी झाडली नाही असा खळबळजनक दावा रणजित सावरकर यांनी केलाय. Mahatma Gandhi यांच्या शरीरात सापडलेल्या गोळ्या या वेगळ्या दिशेनं आल्या होत्या असा दावा रणजित सावरकरांनी त्यांच्या मेक शुअर gandhi is dead या पुस्तकातून मांडलाय. ज्या गोळीने Mahatma Gandhi यांचा मृत्यू झाला ती गोळी Nathuram Godse यांच्या पिस्तुलातून आलीच नव्हती असंही सावरकर सांगतायत. Nathuram Godse राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक होता म्हणून संघ आणि हिंदू महासभेवर बंदी घातली गेली असंही त्यांचं म्हणणं आहे. नव्या पुस्तकातून दाबलेलं पाप समोर येईल असं रणजित सावरकरांचं म्हणणं आहे.
गांधी हत्येनंतर 20 वर्षांनी कपूर कमिशन जसं नेमण्यात आलं होतं तसा एक आयोग नेमावा आणि गांधी हत्येचे पुरावे जे दडपण्यात आले त्यानंतर गांधी हत्येच्या संबंधात ज्यांनी ज्यांनी कोणी जे कोणी पोलीस अधिकारी याला दोषी होते त्या सगळ्यांना प्रमोट करण्यात आलं. मोरारजी देसाई सारखा एक त्यांच्यात गुंतलेला माणूस होता, त्याला हे करण्यात आलं, महाराष्ट्राचा म्हणजे मुंबई प्रांताचा मुख्यमंत्री करण्यात आलं 52 साली निवडणूक हारून. पण हे सगळं कोणी केलं हे सगळं तपासणं आवश्यक आहे, तरच आपल्याला कळेल की हा तपास कोणी लपवला आणि त्याच्यानंतरच हे कळू शकेल की खरा आरोपी कोण होता.
रणजित सावरकर यांच्या या दाव्यानं राज्यात खळबळ उडाली. नथुराम गोडसेनं Mahatma गांधींची हत्या केली नाही तर 4 वेळा Mahatma गांधींना मारण्याचा प्रयत्न का केला असा सवाल काँग्रेस नेते विचारतायत. तर रणजित सावरकरांनी अकलेचे तारे तोडले आहेत अशी टीका शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केली.
इतिहासाच्या मध्ये घालवायचं आणि मग कॉन्ट्रोवर्सी तयार करायची, त्यामध्ये गुरफळून ठेवायचं आणि लोकांचं लक्ष भटकत ठेवायचं, हा त्यामागचा उद्देश दिसतोय. आता त्यावेळचे पुरावे आणि ती परिस्थिती सगळी, मला तर माझा तेवढा अभ्यास नाही की आणि माझ्याकडे काही ते पुस्तकं मी वाचलं नाही, पण उद्या काही ते इतिहासाला तोडमोड करायचे असेल तर आज गोळी लागली नाही म्हणतील, उद्या Mahatma Gandhi ंनी खूनच केला म्हणतील, उद्या काही पण त्याचा अर्थ काढतील, कुठल्याही दिशेनं ते बोलतील, याला तथ्य नाही.
अदृश्य शक्ती असेल बाबा, काय त्यांना माहीत नाही. कालांतराने हे पण म्हणतील की Mahatma Gandhi ंचा सहभागच नव्हता स्वातंत्र्य लढ्यात. मग ते काय मूर्ख होते की न्यायाधीश नथुराम गोडसेला फाशी द्यायला? आमचं तर स्पष्ट मत आहे की या भारतातला पहिला अतिरेकी Nathuram Godse होता. 75 वर्षाच्या वयाच्या माणसाला प्रार्थना करत असताना गोळ्या झाडणं हा माणुसकीचा प्रकार होता का? आणि त्यांना ओळखलं कोणी? असे लोक असतात ज्यांना इतिहासाची फार कमी माहिती असते.
स्वतः Nathuram Godse म्हणते की मी गांधींची हत्या केली. त्यांचे बंधू गोपाळ गोडसे हे त्याच्यावर पुस्तक लिहितात, गांधी हत्या आणि मी. आणि आम्ही नगरचे लोक आहोत. ही सगळी गांधी हत्येची कॉन्स्पिरसी ही नगरला ठरली. Nathuram Godse नगरला जात होते. असं असताना यांचं कोणतं संशोधन आहे?
Mahatma Gandhi यांची झालेली हत्या, त्यानंतर झालेली कारवाई या निमित्तानं पुन्हा चर्चेत आली. तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे पाहूयात. 1947 साली फाळणीनंतर Mahatma Gandhi मुसलमान समर्थक आणि पाकिस्तान धार्जिणे असल्याचा हिंदू महासभेने आक्षेप घेतला. फाळणीच्या वेळी झालेला हिंसाचार आणि रक्तपाताला Mahatma Gandhi जबाबदार असल्याची गोडसेंच्या मनात भावना होती. या रागातून नथुराम गोडसेनं 30 जानेवारी 1948 रोजी Mahatma Gandhi ंची हत्या केली. दिल्लीच्या बिर्ला भवन परिसरात संध्याकाळी Mahatma Gandhi यांची प्रार्थना. या प्रार्थनेवेळी नमस्कार करण्याच्या बहाण्यानं नथुराम जवळ आला. त्यानंतर पिस्तुलातून Mahatma Gandhi ंवर 3 गोळ्या झाडल्या. Mahatma Gandhi हत्या प्रकरणात गोडसेंसह 8 जणांविरोधात कट रचल्याचा आरोप. यातील Nathuram Godse आणि नारायण आपटे यांना फाशीची शिक्षा झाली. आरोपी गोपाळ गोडसे, मदनलाल पहावा आणि विष्णू करकरे यांना जन्मठेप झाली. आरोपी दिगंबर बडगे याची माफीचा साक्षीदार झाल्यानं सुटका करण्यात आली. शंकर किस्तई यानं उच्च न्यायालयात अपील केल्यानंतर माफी करण्यात आली. विनायक दामोदर सावरकर यांच्या विरोधात पुरावे सापडले नसल्यानं त्यांना मुक्त करण्यात आलं. नथुराम गोडसेनं त्यापूर्वीही 3 वेळा Mahatma Gandhi ंच्या हत्येचा प्रयत्न केला होता. Mahatma Gandhi यांच्या हत्येनंतर देशासह महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटले होते. हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन्ही संघटनांवर यानंतर कारवाई करण्यात आली होती.
आता निवडणुकांच्या तोंडावर रणजित सावरकरांनी केलेल्या नव्या दाव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. नथुराम गोडसेनं दिलेला कबुली जबाब, त्याला कोर्टानं दिलेली शिक्षा यावरच रणजित सावरकर यांनी प्रश्न उपस्थित केलाय. तर दुसरीकडे हा इतिहास बदलण्याचा प्रयत्न असल्याचं काँग्रेससह विरोधकांचं म्हणणं आहे. या सगळ्यातून गांधी विरुद्ध गोडसे विचारसरणीचा वाद येत्या काळात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. जितेंद्र शिंगाडेसह शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.